नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्टा आणि सातपुड्याच्या दुर्गम भागात तीव्र पाणी टंचाई. नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्टा आणि सातपुड्याच्या दुर्गम भागात नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत. पाण्यासाठी महिलांना 3 ते 4 किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागते. मात्र प्रशासन या पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यापेक्षा कागदी घोडे नाचविण्यात धन्यता मानत असल्याचे चित्र असून मार्च महिन्यात पाण्याची इतकी विदारक स्थिती आहे, तर एप्रिल, मे आणि जून महिन्यात या भागात पाण्यासाठीचा संघर्ष तीव्र होणार असल्याचं चित्र आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात पाणी टंचाई तीव्र झाली. अनेक गावांना पाणीपुरवठा करणारे स्रोत आटल्याने आणि भूजल पातळी खालावल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अनेक ठिकाणी 3 ते 4 किलोमीटरवरून पाणी आणावे लागत आहे. महिलांची दिवसाची सुरुवात पाण्याच्या शोधात होत असल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी उपाययोजनांची गरज आहे, मात्र त्यांना आश्वासनापलीकडे काही मिळत नसल्याचं चित्र दिसतंय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.